अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मंडळींनो, आपणास तर माहिती असेल की आता श्रावण महिना सुरू झाला होता आणि बघता बघता श्रावण महिना देखील संपत आला. चारही श्रावण सोमवार देखील आपले पूर्ण झालेले आहेत. आता लवकरच जशी प्रत्येक महिन्यामध्ये अमावास्या तिथी येते त्याचप्रमाणे श्रावणातली दर्श पिठोरी अमावास्या तिथीसुद्धा लवकरच येणार आहे. हो, कारण की श्रावणामध्ये जी काही अमावास्या तिथी असते तिला दर्श पिठोरी अमावास्या म्हटलं जातं. या दिवशी पोळा हा सण देखील साजरा होत असतो, मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. गावोगावमध्ये, खेड्यागावांमध्ये, शहरामध्ये देखील काही ठिकाणी जिथे बैल असतात तिथे सुद्धा हा मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. पण त्याचबरोबर ज्या अमावास्या तिथीला दर्श पिठोरी अमावास्या म्हटलं जातं, तर ही दर्श पिठोरी अमावस्या जी आपण व्रत म्हणून करत असतो, प्रत्येक स्त्री, प्रत्येक आईने हे व्रत आवर्जून करावं, नक्की करावं. कारण की ज्यांना म्हणतात ना की ज्यांचं मूल जन्मताच मृत्यू पावतं किंवा जगत नाही, अशा स्त्रियांनी तर आवर्जून हे व्रत नक्कीच करावं. ज्यांना मूल बाळ आहे, चांगलं आहे, व्यवस्थित आहे, त्यांनी सुद्धा म्हणतात ना की बा संतती सुख प्राप्त व्हावं, मुलांचं रक्षण व्हावं, मुलांना उदंड आयुष्य लाभावं, यासोबतच अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी सुद्धा हे व्रत केलं जातं. म्हणून तुम्हाला सांगते की नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणार आहे की पिठोरी अमावस्येचं व्रत आपण कशा पद्धतीने करायचं आहे, व्रत कसं पकडायचं आहे, पूजा विधी असेल, सोबतच कथा याच्या मागची काय आहे, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओत भेटणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, सुरुवातीला श्रावणी अमावस्या अर्थातच पोळा हा सण शेतकरी मोठ्या उत्साहात साजरा करतात. कोकणात हा सण आषाढात तर देशात काही ठिकाणी हा सण भाद्रपद अमावस्येलाही साजरा करतात. काही ठिकाणी या सणाला बेंदूर असेही म्हटलं जातं. आपणास माहिती आहे की बैलपोळा या दिवशी असला की त्या दिवशी शेतकरी सकाळीच बैलाला स्वच्छ आंघोळ घालतो, त्याच्या शिंगाला रंग लावतो, बेगड लावून ते सुशोभित करतो. अंगावरही विविध प्रकारची नक्षी किंवा आकृत्या काढतो, अंगावर झूल घालतो, शिंगांना बाशिंगे बांधतो, गळ्यात घुंगरू माळा घालतो, पायातही माळा घालतो. त्यांना सजवून झाले की मग त्यांची पूजा केली जाते. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालतात. संध्याकाळी त्यांची मिरवणूक काढतात, त्यांना देवदर्शनाला देखील घेऊन जातात. इतर लोकही या दिवशी मातीचे बैल तयार करून त्यांची पूजा करतात आणि नैवेद्य देखील दाखवतात. अशा तऱ्हेने हा दिवस बैलांच्या पूजेचा, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा मोठा दिवस मानला जातो. सोबतच या दिवशी आपणास सांगितल्याप्रमाणे या तिथीला जी दर्श पिठोरी अमावस्या आहे, या दिवशी प्रत्येक स्त्रीने आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास देखील करायचा असतो. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रतपूजा देखील करू शकतात. तर मंडळींनो, पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील 15व्या तिथीला अमावस्या म्हणतात. याला श्रावण अमावस्या देखील म्हणतात, पोळा अमावस्या तसेच दर्श अमावस्या असे देखील म्हटले जातं. तसेच या दिवशी बैलपोळा सण देखील मोठ्या उत्साहात आपल्याला सांगितल्याप्रमाणे साजरा होत असतो. तर पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा असताना देखील या दिवशी व्रत पूजा करतात. सोबतच पितरांना तर्पण सोबतच ही तिथी धनदेवतेच्या पूजेसाठीही अत्यंत फलदायी मानली जाते.
पिठोरी अमावस्या जी आहे कधी कधी भाद्रपद महिन्यामध्ये पण येते, पण यंदा श्रावण महिन्यातच ती आलेली आहे. त्यामुळे आपल्याला धार्मिक महत्त्व याचं जास्तीत जास्त वाढलेलं आहे. तर मंडळींनो, आता आपण पाहूयात की आपल्याला सर्वप्रथम जी श्रावणातली दर्श पिठोरी अमावस्या आली आहे ती नेमकी कधी आहे, कधी सुरू होते आहे, कधी संपते आहे. तर 22 ऑगस्टला शुक्रवारी अमावस्येचा प्रारंभ म्हणजेच दर्श पिठोरी अमावस्येचा प्रारंभ सकाळी 11 वाजून 56 मिनिटांनी सुरू होणार आहे. ते 23 ऑगस्टला शनिवारी बरोबर सकाळी 11 वाजून 37 मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. तसं बघायला गेलं तर उगवत्या तिथीनुसार 23 तारखेला अमावस्या तिथी ही साजरी होत असते. पण पोळा हा सण जो आहे आपल्याला 22 तारखेला साजरा करायचा आहे आणि दर्श पिठोरी अमावस्याची तिथीसुद्धा त्यावेळेस सुरू होणार आहे आणि 23 तारखेला संपणार आहे. तर अशा पद्धतीने पोळा हा जो सण आहे तो 22 ऑगस्टलाच आपल्याला साजरा करायचा आहे. तर ह्या तुम्हाला तिथी कळाल्या असतीलच. तर आता पिठोरी अमावस्या म्हणजेच जी काही आपण म्हणतो दर्श पिठोरी अमावस्याला पिठोरी अमावस्या का म्हटलं जातं ते पाहूया. तर मंडळींनो, श्रावण महिन्यातील अमावस्येच्या दिवशी पिठाची आकृती बनवून दुर्गा देवीसह 64 देवींची पूजा करण्याची परंपरा आहे. पिठोरीमध्ये पीठ या शब्दाचा अर्थ पीठ असा होतो, त्यामुळे त्याला पिठोरी अमावस्या असे संबोधण्यात आले आहे. या दिवशी पूजा, जप आणि तपश्चर्यासोबतच स्नान आणि दान करणे देखील खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर या दिवशी प्रत्येक आईने, प्रत्येक स्त्रियांनी आपल्याला कशा पद्धतीने व्रत करायचं आहे ते तुम्हाला सांगते. तर हे व्रत सुवासिनी स्त्रिया करतात. या दिवशी उपवास करून सायंकाळी स्नान करतात. 64 योगिनीच्या चित्राच्या कागदाची पूजा करतात. आता पहिले 64 म्हणतात ना पिठाचे, पिठोरी अमावस्या म्हटल्यामुळे 64 जे काही पिठापासून देवीची आकृती देखील बनवली जायची, पण आता कागदाच्या आकृती मिळतात, चित्रे मिळतात, त्याच्यामुळे त्याचीच पूजा केली जाते. तर या दिवशी खीर, पुरी, पुरणपोळी, साटोरी असे पदार्थ तयार करतात आणि तो नैवेद्य दाखवला जातो. व्रत पूर्ण केले म्हणजेच अखंड सौभाग्य व दीर्घायु अपत्य होतात अशी याची मान्यता आहे या व्रतामागची. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येत असते. या दिवशी सायंकाळी 8 कलश स्थापित केले जातात. त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मी, महेश्वरी व इतर शक्तींची पूजा केली जाते. सोबतच तांदूळाच्या राशीवर 64 योगिनींचं आवाहन 64 सुपाऱ्या ठेवून केलं जातं. सोबतच पिठाच्या मूर्तीसुद्धा कोणी कोणी तयार करतं, कोणी सुपारी ठेवतं त्यांचं प्रतीक म्हणून. तर अशा पद्धतीने त्यांचं आगमन केलं जातं आणि तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थांचाच नैवेद्य या दिवशी दाखवण्यात येत असतो. आणि षोडोपचार त्यांची पूजा अर्चा करायची असते. ते झाल्यावरती आपल्याला अशी मान्यता आहे की घरातल्या स्त्रीने, आईने डोक्यावरती तो जो काही नैवेद्य आहे पिठाचा तो डोक्यावर घ्यायचा असतो आणि अतिथी कोण असं म्हणायचं असतं. मागं मुलांना उभं करायचं आणि मुलगा म्हणणार की मी आहे, मी आहे तुझा अतिथी असं म्हणायचं असतं. अशी माझी प्रथा आहे जी पहिले सांगितली जायची पूजेची, तर ते आपण सांगायचं आणि तो नैवेद्य मुलांना देखील खाऊ घालायचा. या दिवशी मुलांचं औक्षण करायला देखील आपल्याला विसरायचं नाही आहे. तर नक्कीच या दिवशी मुलांचं औक्षण करायला विसरू नका. आणि हो, या दिवशीचं व्रत जे आहे ते महिलांनी सकाळी शुचिर्भूत व्हायचं लवकरात लवकर सकाळी, आणि लवकरात लवकर शुचिर्भूत झाल्यावरती आपल्याला व्रतचा संकल्प करायचा आहे. संकल्प करून आपल्याला व्रताला सुरुवात करायची आणि संध्याकाळी याची पूजा करायची असते. तर आता सोबतच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे जे व्रत आहे म्हणजेच पिठोरी अमावस्येचं व्रत हे खानदेश व मध्य प्रदेशात पोळा या नावाने देखील प्रसिद्ध आहे. स्त्रीला सौभाग्य देणारी तशीच पुत्रपौत्रवती बनवणारी ही अमावस्या मातृदिन म्हणून ओळखली जाते. एका स्त्रीचा पुत्र मृत जन्मला होता म्हणून वनात जाऊन तिने योगिनींना प्रसन्न करून पुत्र जिवंत व्हावा अशी प्रार्थना केली. तिची प्रार्थना फळाला आली आणि योगिनींच्या आशीर्वादाने तिचा पुत्र जिवंत झाला, अशी भविष्य पुराणात एक कथा देखील आहे. आई ही केवळ बालकाची नाही तर त्यांच्या संस्काराची देखील जननी आहे. आपल्या संस्कृतीने मातेचा फारच मोठा गौरव देखील केलेला आहे. मातृदेव भव असं देखील या पिठोरी अमावस्येला म्हटलं जातं आणि आद्यपूजनाचे स्थान देखील आपल्या म्हणतात ना मातेला, आईला दिलेलं आहे. जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगा उद्धारी, ही म्हण मातृमहिम्याचे गुणगान करते. माता ही प्रेमाची अतुलनीय मूर्ती देखील आहे. म्हणून तुम्हाला सांगते की प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक आईने नक्कीच हे व्रत, पिठोरी अमावस्येचं व्रत नक्कीच आवर्जून करावं. या दिवशी आपण आपल्या पितरांची देखील सेवा अर्चा करतो, पण हे व्रत जे आहे ते आपल्या मुलांच्या म्हणतात ना श्रावणामध्ये भरपूर असे व्रत आहे जे मुलांच्या संरक्षणासाठी, उदंड आयुष्य त्यांना लाभावं, दीर्घायुष्य लाभावं, अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं यासाठी आलेले असतात. म्हणूनच हे एक असं त्यातलं व्रत आहे दर्श पिठोरी अमावस्येचं, ते नक्कीच तुम्ही करा, आवर्जून करा. आपल्या मुलांना दीर्घायुष्य लाभावं, ज्यांना संतती सुख नाही तर त्यांना संतती सुख देखील प्राप्त होतं. आणि ज्यांचे म्हणतात ना की जन्माला आलेले बालक जन्मत नाहीत, काही काहींना प्रॉब्लेम असतो की मूल जन्माला आलं की ते जन्मत नाही, म्हणजे जगत नाही एक प्रकारे, तर नक्कीच त्यांना देखील दीर्घायुष्य प्राप्त होतं.